आवर्जून फॉर्म भरा, महिलांनी आवर्जून फॉर्म भरा. एवढ्यासाठी थंबनेलवरती लिहिलेलं आहे की कारण याला फक्त एकच परीक्षा आहे, कोणतीही लांब उडी नाही, उंच उडी नाही, रनिंग नाही, म्हणजे फिजिकल झिरो आहे, फक्त एकच परीक्षा आणि डायरेक्ट सिलेक्शन, म्हणजेच ही सरळ सेवा भरती आहे. भरपूर पुरुष उमेदवार पण असे असतात की त्यांना अभ्यास करायला खूप या ठिकाणी आवडतो, फक्त रनिंग वगैरे त्यांच्याच्याने होत नाही, तर त्यांनी आवर्जून हा फॉर्म भरा मित्रांनो. गट डचं जरी पद असलं तरी परमनंट सरकारी नोकरी आहे, महाराष्ट्र शासनाची नोकरी आहे, त्यामुळे ही संधी घालवू नका. जागा पण चांगल्या आहेत मित्रांनो आणि फक्त एवढेच विषय आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, अंकगणित. 100 प्रश्न 200 गुण आहेत, परमनंट सरकारी नोकरी, त्यामुळे कुणीही कुणी याची संधी सोडू नका. तुम्हाला वाटतं की पेपर कसा येणार आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये बाकी सरळ सेवा परीक्षांचं मी 100-100 प्रश्नाचे प्रश्नपत्रिका ऑलरेडी सोडवून दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, फ्री ऑफ कॉस्ट, ते सुद्धा तुम्ही अगोदर पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला आवाका लक्षात येईल की बाबा हां एवढा एवढा मला अभ्यास करायचा आहे. आणि तुम्ही जर ऑलरेडी बाकी परीक्षांची तयारी करत असाल, जसं की समाज कल्याण विभाग असेल, त्याची पण 100 प्रश्नांची प्रश्नपत्रिका आपण ऑलरेडी सोडवून दिलेली आहे, डेली लाईव्ह घेत आहोत, तर ते पण तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंकद्वारे पाहू शकता. आणि तुम्हाला वाटतं की सर्व काही टू the point पाहिजे आहे तर फक्त 275 रुपयामध्ये मित्रांनो video lecture, e book, online test दिलेला आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता 7248930176 किंवा डायरेक्ट 275 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला भेटून जाईल. तसंच ICDS मुख्य सेविका भरतीसाठी सुद्धा ऑनलाईन टेस्ट आहेत, व्हिडिओ लेक्चर आहेत आणि ई बुक आहे, हे सुद्धा सर्व कंटेंट 294 रुपयासाठी भेटून जाते. तसंच gmc kolhapur bharati याच्यासाठी सुद्धा व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक आहेत आणि ऑनलाईन टेस्ट आहे, हे सुद्धा अगदी माफक फीमध्ये सर्व कंटेंट तुम्हाला टू the point भेटून जाते. रेल्वेचा सुद्धा तुम्ही फॉर्म भरला नसेल तर आवर्जून भरा, ठीक आहे. रेल्वे ग्रुप डीच्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या साऱ्या जागा आलेल्या आहेत, फक्त 10वी पास असेल, अजून फॉर्म भरणे चालू आहे, बिंदास बिंदास तुम्ही याचा फॉर्म भरून टाका आणि त्याचे मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून सर्व कंटेंट तुम्हाला यामध्ये दिलेला आहे मित्रांनो, तर याचा सुद्धा नक्की लाभ घ्या. व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, हे सर्व कंटेंट तुम्हाला भेटून जात आहे फक्त आणि फक्त अगदी माफक फीमध्ये, म्हणजे फक्त 255 मध्ये, तर याचा पण नक्की तुम्ही लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला वाटतं की मला सरळ सेवा पण करायची, रेल्वे करायची, MPS combine, TCS, IBPS पॅटर्ननुसार बाकी परीक्षा, तर हे सर्व तुम्हाला फक्त 499 मध्ये भेटून जात आहे, तर याचा सुद्धा तुम्ही नक्की नक्की काय करू शकता, लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क करायचा आहे 7248930176. जसं की आपण या ठिकाणी पाहतोय मित्रांनो GMC Kolhapur यांच्यामार्फत, आणि विशेष म्हणजे याची लास्ट डेट जी होती ती ऑलरेडी संपलेली होती. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, याची लास्ट डेट ऑलरेडी संपलेली होती, परंतु काय झालेलं आहे, नवीन त्यांनी शुद्धीपत्र काढून याची डेट या ठिकाणी एक्सटेंड केलेली होती. तर ते पण आपण बघणार आहोत की आता एक्सटेंड होऊन किती दिवस आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकता, ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये वेगवेगळी पदं आहेत, जसं की या ठिकाणी जर बघितलं प्रयोगशाळा परिचर आहे, शिपाई भरती आहे, मदतनीस आहे, शिपाई भरती रुग्णालय या ठिकाणी. त्यानंतर सगळ्यात जास्त जर आपण बघितलं तर कक्ष सेवक नावाचं एक पद आहे, केवळ 10वी पासवरून हे पद आहे. 47,600, 15,000 ते 47,600 पर्यंत या ठिकाणी काय आहे मित्रांनो वेतन आहे आणि पदं पण या ठिकाणी चांगले आहेत. गट चं पद आहे, वर्ग 4चं पद जरी असलं तरी कोणती ना कोणती आजच्या या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये कोणती ना कोणती तरी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी नोकरी असणं गरजेचं आहे. आणि जे महिला उमेदवार आहेत त्यांना जर महिलाचं आरक्षण घ्यायचं असेल मित्रांनो तर त्यांच्यासाठी काय पाहिजे आहे, तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचं अधिवास म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट कंपल्सरी सगळ्यांना पाहिजे आहे. त्यामुळे डोमिसाईल काढलं नसेल काढून घ्या, लईतले 2-3 दिवसामध्ये भेटून जातं तहसीलमधून, त्याला काय जास्त किचकट प्रोसेस नाही.
जसं की 10वी पास तर लागते, परंतु वय किती लागतं ते पण आपण बघूया मित्रांनो. तर ज्यांचं 10वी झालेलं आहे आणि ज्यांचं वय जे आहे ते कमीत कमी या ठिकाणी किती पाहिजे मित्रांनो, 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्ष. हे कोणासाठी आहे तर ओपनच्या कॅटेगरीतील सर्व उमेदवारांसाठी. आणि बाकीच्यांसाठी जसं की या ठिकाणी जर बघितलं तर बाकीच्यांसाठी 18 ते 43 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. जसं मी तुम्हाला अभ्यासक्रम सुरुवातीला सांगितलं मित्रांनो, बिलकुल पण जास्त किचकट नाही, गट डचं पद आहे, ऑनलाईन परीक्षा होणार आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी जर बघितलं तर 25 25 25चा या ठिकाणी क्रायटेरिया असणार आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित असे 25 25चे 100 प्रश्न आणि 200 गुण असणार आहेत. अगदी टू the point या ठिकाणी या कोर्समध्ये तुम्हाला 285 मध्ये सगळं काही टू the point या ठिकाणी दिलेलं आहे. प्रत्येक टॉपिकचे लेक्चर दिलेले आहेत, ऑनलाईन टेस्ट भरपूर दिलेले आहेत, नोट्स तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत PDF स्वरूपामध्ये, ऑनलाईन टेस्ट आहेत, व्हिडिओ लेक्चर सगळं काही टू the point तुम्हाला दिलेलं आहे. GMC Kolhapur bharati मार्गदर्शकमध्ये अधिक माहितीसाठी संपर्क नक्की करायचा आहे. जसं की मगाशी मी सांगितलं, ऑलरेडी याची डेट निघून गेलेली होती, पण पुन्हा याचं काय काढलेलं आहे, प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी त्यांनी काढलेलं होतं. प्रसिद्धी पत्रक काढून पण या ठिकाणी काही दिवस झाले, त्यावेळेस पण मी व्हिडिओ बनवला होता, परंतु आता शेवटी या ठिकाणी लास्ट डेट अगदी जवळ आले असल्यामुळे पुन्हा एकदा मी या ठिकाणी त्यासाठी व्हिडिओ सेपरेट बनवलेला आहे. अजून पण वेळ गेलेला नाही, अजून पण भरपूर कालावधी आहे. मनावर घेतलं तर तुम्ही सहज हा फॉर्म अजून सुद्धा भरू शकता. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर तुम्ही 31 जानेवारीपर्यंत या ठिकाणी रात्री 12 वाजेपर्यंत फॉर्म भरू शकता. ठीक आहे, 31 जानेवारी म्हणजे उद्या संध्याकाळी 12 वाजेपर्यंत फॉर्म भरू शकता. याच्यापूर्वी आपण भरपूर याच्यावरती मला वाटतं हा तिसरा व्हिडिओ असेल, तर अजून जरी तुम्ही फॉर्म भरला नसेल आवर्जून आवर्जून फॉर्म भरा, कारण जागा तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, भरपूर या ठिकाणी जागा आहेत. जसं की या ठिकाणी या वेगवेगळ्या पदांचं जर आपण बघितलं तर 100च्या आसपास, आता समाज कल्याणला सुद्धा किंवा महिला बालविकास असेल किंवा ICDS असेल त्याला पण याच्या आसपासच जागा, परंतु फॉर्म त्याच्यासाठी मित्रांनो तुलनेने याच्यापेक्षा जास्त आहेत, कारण त्याची चर्चा याच्यापेक्षा जास्त झालेली होती. मग याचे पण 100 फॉर्म आहेत आणि चर्चा खूप कमी आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण काय करायचं मित्रांनो, शांतीत क्रांती करायची असेल तर हा फॉर्म आपण आवर्जून या ठिकाणी भरू शकता, कारण याची जेवढी या ठिकाणी पब्लिसिटी व्हायला पाहिजे तेवढी पब्लिसिटी झालेली नाही, त्यामुळं त्याच्या तुलनेमध्ये आपल्याला फॉर्मसुद्धा या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये याला पाहायला भेटतात. त्यामुळे त्यांना या ठिकाणी अशा पद्धतीने प्रसिद्धीपत्रक काढून पुन्हा याची डेटसुद्धा या ठिकाणी वाढवावी लागत आहे. तर इथं 31 तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत मित्रांनो. हॉल तिकीट परीक्षेच्या अगोदर 10 दिवस येईल आणि मी तर तुम्हाला अपडेट देईलच, काय ताण घेऊ नका. आपल्या बॅचमध्ये तुम्ही जॉईन झाल्यानंतर तिथं सर्व तुम्हाला या ठिकाणी अपडेट वगैरे सगळे आपल्याला भेटून जातील, त्याचं काय ताण घ्यायची गरज नाही. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा दिलं जाईल, टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची सुद्धा या ठिकाणी लिंक दिलेली आहे. तर चांगलं पद आहे माझ्या म्हणण्यानुसार GMC Kolhapur आपण भरायला पाहिजे. जर अभ्यास करतच आहात तर आपण ह्या 1-2 वर्षामध्ये जेवढ्या भरता येतील सरसकट भरत चला. कोणती ना कोणती आपल्याला एखादी नोकरी या ठिकाणी मिळणं आवश्यक आहे, कारण कॉम्पिटिशन भयंकर आहे, तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे मी हीच करील नोकरी, मी तीच करील नोकरी असा हट्ट करणं माझ्या दृष्टीने तर मला ते योग्य वाटत नाही. त्यामुळं आपण सुद्धा विचार करू शकता, चांगली नोकरी आहे, गड्डचं जरी असलं तर एक कोणती ना कोणती एक सिक्युअर जॉब बी प्लॅन म्हणून तर तुम्ही याच्याकडे अवश्य बघू शकता, कारण या ठिकाणी वेतन पण चांगलं आहे आणि परमनंट नोकरी असल्यामुळे एक आपलं करिअरच्या दृष्टीने, लाईफ सेट होण्याच्या दृष्टीने सुद्धा याचा विचार तुम्ही करू शकता.
की रेल्वे भरतीचा फॉर्म भरला नसेल तो पण भरा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे, त्याचं पण कंटेंट तुम्हाला पाहिजे असेल तर अवेलेबल आहे. फक्त GMC कोल्हापूरचं पाहिजे असेल तर ते पण उपलब्ध आहे. आणि तुम्हाला जर रेल्वे प्लस सरळ सेवा plus MPS combine TCS IBS pattern हे सगळंच पाहिजे असेल तर 499मध्ये तुम्हाला हे सगळं कंटेंट वन टाईम या ठिकाणी भेटून जाणार आहे. त्यामुळं बिंदास हा सुद्धा या ठिकाणी 499चा पण विचार तुम्ही करू शकता या बॅचचा. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर जीवलग मित्र मैत्रीण नातेवाईकांपर्यंत सुद्धा नक्की नक्की शेअर करा, जेणेकरून लास्ट डेट संपण्याच्या अगोदर ते पण फॉर्म भरू शकतील जर इच्छुक असतील तर. धन्यवाद.